मैम, सबसे पहले आपका नाम बताइए. शबाना जी, आप अक्सर आते हो यहाँ पर खरीदी करने के लिए और कैसे क्या लग रहा है आपको, पटेल मार्ट की सर्विस कैसी है? और सबसे अहम बात जो होती है ग्राहकों के लिए, वो रेट्स के बारे में आपकी क्या राय है?
रेट्स रिजनेबल है, बाकी जगह से, सब जगह से.
बाकी सब जगह से रिजनेबल है और अभी ओके, आज आपने जो खरीदी की, लगभग कितने रुपए की है?
क्वालिटी भी गुड है. 5000.
5000. तो मेरे ख्याल से तो अगर आपको मेरे ख्याल से चार कांदे प्याज के बैग जो फ्री मिलेंगे, ऐसा लग रहा है, मतलब 5 रुपये से मिलने वाले हैं.
यस.
तो 5 रुपये किलो से आपको प्याज मिल रहा है, जबकि मार्केट में अभी 50 का रेट चल रहा है. और एक इन जनरल बात बताइए, आज आप कह रहे कि 5000 रुपये की आपने खरीदी की है, तो 5000 की खरीदी करने के बाद अदर मार्केट से यहाँ पर कितने रुपए की बचत हो रही है आपकी 5000 की बचत? 1500 का डिफरेंस पड़ रहा है 5000 की खरीदी की. क्या बात है! Thank you so much. मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत पटेल आर मार्टमध्ये. खोपोली शिळफाटा येथील पटेल आर मार्ट जे आहे ते नेहमी आपल्याला सणासुदीला स्कीम्स लावत असतं, विविध स्कीम आपल्या ग्राहकांच्या सेवेसाठी. यावेळेला देखील 15 ऑगस्ट निमित्त, म्हणजे स्वातंत्र्य दिनानिमित्त पटेल आर मार्टच्या माध्यमातून अनेक स्कीम ज्या आहेत त्या ग्राहकांसाठी लावलेल्या आहेत. आणि सगळ्यात मोठी स्कीम जी आहे, म्हणजे आपल्या मागे पाहत असेल यावेळेला आपण, तर कांदा जो आहे तो 5 रुपये किलो अशी जाहिरात जी आहे ती पटेल आर मार्टकडनं करण्यात आलेली आहे. कांदा 5 रुपये किलो आणि इथे 2 किलोची बॅग आहे आणि तिथे त्यावरती टॅक्स देखील 10 रुपयाचा लावलेला आहे. तर खरंच कांदा 5 रुपये किलो आहे का आणि हा 5 रुपये किलोनी कांदा घेण्यासाठी काय अटी शर्ती आहे ते आपण जाणून घेणार आहोत. या संदर्भात संपूर्ण माहिती आपण आपल्याला व्हिडिओच्या शेवटला सांगू. तोपर्यंत आपण पाहूया की पटेल आर मार्टमध्ये अजून विविध काय स्कीम लावलेल्या आहेत, कुठच्या कुठच्या प्रोडक्टवरती काय काय स्कीम आहेत, किती टक्के डिस्काउंट आहे आणि बाय वन गेट वनच्या स्कीम ज्या आहेत त्या कशा कुठच्या कुठच्या प्रोडक्टवरती आहेत. तर चला तर मित्रांनो, आपण पटेल आर मार्टच्या आतमध्ये जाऊया आणि पाहूया की इथे काय काय स्कीम्स लावण्यात आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, इथे एंट्रीलाच, पटेल मार्टच्या एंट्रीला तिथे आपल्याला पाहायला मिळते पटेल कॉम्बी पॅक म्हणून त्याने लावलेलं आहे. आणि या पटेल कॉम्बी पॅकमध्ये आपल्याला 925मध्ये, म्हणजे 925 रुपये, 925 रुपयामध्ये आपल्याला मिळणार आहे 5 लिटर सुप्रीमचं सनफ्लॉवर ऑइल. त्याच्यानंतर आहे 5 किलो साखर इथे आहे आणि त्याच्याच बरोबर आहे बासमती राईस आहे चांगल्या क्वालिटीचा. मिनी मोगरा म्हणून बासमती राईस 5 केजी असे पटेल कॉम्बी पॅक इथे 925 रुपयाला. पुन्हा एकदा सांगतो कॉम्बी पॅकमध्ये काय काय आहे. 5 लिटर सनफ्लॉवर आहे, 5 किलो साखर आहे आणि 5 किलो आपल्याला चांगल्या प्रतीचा बासमती राईस जो आहे तो पटेल आर मार्टच्या कॉम्बी पॅकमध्ये 925 रुपयामध्ये भेटणार आहे. त्याच्यानंतर आपण इथे पाहत असाल, मिस्टर व्हाईट हा जो डिटर्जंट पावडर आहे, कपडे धुवायची पावडर, डिटर्जंट, 7 केजीचा पॅक आहे आणि 7 केजी आपल्याला मिळणार आहे डिटर्जंट फक्त 399 रुपयामध्ये. 399मध्ये मिस्टर व्हाईट डिटर्जंट 7 किलो फक्त 399 रुपये. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण इथे पाहूया ड्रायफ्रुट्स आहेत बरेचसे, बदाम आहे, काजू आहे, किशमिश आहे. तर बदाम जे आहेत अर्धा किलो, म्हणजे 500 ग्रॅम, अर्धा किलो बदाम जो आहे आपल्याला इथे पटेल आर मार्टमध्ये फक्त 349 रुपयाला आहे. 349 रुपयामध्ये अतिशय चांगल्या क्वालिटीचा, अतिशय उत्कृष्ट दर्जाचा बदाम आहे आणि फक्त 349 रुपयाला 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो बदाम आहे. सर, सगळ्यात पहिले आपलं नाव सांगा.
माझं नाव नरेंद्र जगन्नाथ दरेकर. मी कर्जत पळसदरी.
इथे म्हणजे तुम्ही कर्जतवरून पटेलमध्ये खरेदीला आहे?
हो, आणि इथे रेट चांगले आहेत, सर्व्हिस चांगली आहे आणि आवडतं म्हणजे आणि वस्तू पण चांगल्या असतात.
तर दरेकर सर जे आहेत ते कर्जतवरनं पटेल आर्ट मार्टमध्ये, जबकी आपल्याला माहिती असेल की कर्जतमध्ये एक असंच एक मोठं सुपर मार्केट आहे, मी कोणाचं नाव घेत नाही आहे, पण जर त्यांना त्याच्या कम्पॅरेटिव्ह हे रेट वाटत असेल तर निश्चितपणानं पटेल आर्ट मार्टमध्ये मित्रांनो आपल्याला यायला हरकत नाही.
आता पटेल आर मार्टमध्ये खरेदी करा मसाले व ड्रायफ्रूट उच्च प्रतीचे आणि भरपूर स्वस्त, फक्त पटेल्स आर मार्टमध्ये. बदाम 500 ग्राम फक्त 349 रुपयाला. किशमिश 500 ग्रॅम फक्त 135 रुपयाला. मस्त मसाले बाय वन गेट वन फ्रीची ऑफर. तसेच सुहाना मसाल्यावर देखील बाय वन गेट वन फ्रीची ऑफर. खरेदी करा चहा, बिस्किट, नमकीन, याहून स्वस्त कुठेच नाही. ब्रिटानिया गुड डे 600 ग्रॅम फक्त 85 रुपयाला. पार्ले क्रॅकजॅक किंवा मोनॅको 700 ग्रॅम फक्त 80 रुपयाला. टाटा अग्नी चहा फक्त 170 रुपयाला. सोसायटी 500 ग्रॅम चहावर मिळवा 40 रुपयांचा आकर्षक डिस्काउंट. पिटारा नमकीन्स 900 ग्राम फक्त 129 रुपयाला. याशिवाय निर्लॉन मिनी फ्राय व कढाई 99 रुपयाला. तडका पॅन फक्त 99 रुपयाला. फ्रीज वॉटर बॉटल सहा नग फक्त 99 रुपयाला. मेन्स शर्ट प्रत्येक 199 रुपयाला. मेन्स ट्राउझर्स दोन फक्त 499 रुपयाला. लेडीज कुर्ती दोन फक्त 499 रुपयाला. त्याचबरोबर लेडीज लेगिन्स फक्त 129 रुपयाला. सर्फ एक्सेल 7 किलो फक्त 699 रुपयाला. खरेदी करा ऑइल, घी आणि मिळवा भरघोस डिस्काउंट. प्रिया सनफ्लॉवर ऑइल 1 लिटर फक्त 101 रुपयाला. गुलाब सनफ्लॉवर ऑइल 1 लिटर फक्त 102 रुपयाला. जेमिनी सनफ्लॉवर ऑइल 5 लिटर फक्त 611 रुपयाला. सनरिच सनफ्लॉवर ऑइल 5 लिटर फक्त 539 रुपयाला. फॉर्च्यून सनफ्लॉवर ऑइल 15 लिटर फक्त 1599 रुपयाला. सनप्युअर सनफ्लॉवर ऑइल 15 लिटर फक्त 1499 रुपयाला. गोवर्धन घी 2 लिटर फक्त 1199 रुपयाला, सोबत कंटेनर फ्री. अमूल घी 1 लिटर अथवा सागर घी 1 लिटर फक्त 585 रुपयाला. साखर फक्त 41 रुपये किलो.
जसं की मी सुरुवातीला आपल्याला म्हटलं होतं की पटेल आर्ट्स मार्टमध्ये कांदा जो आहे तो 5 रुपये किलोनी आणि याची काय स्कीम आहे, 5 रुपये किलोनी कशा पद्धतीने आपल्याला मिळणार आहे, त्यासाठी काय टर्म्स अँड कंडिशन आहेत, हे आपण व्हिडिओच्या शेवटला जाणून घेऊया. तर यावेळेला पटेल आर्ट मार्टचे कॅशियर आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. तर सर, मला सांगा की 5 रुपये किलो जो कांद्याचा रेट लावलेला आहे, इथे 2 केजीची बॅग आहे 10 रुपयाला, आम्ही पाहिजे तेवढं घेऊ शकतो?
नाही, तुम्ही पाहिजे तेवढं नाही घेऊ शकत. 2000 रुपयाची तुम्हाला खरेदी करावं लागेल. त्या दरम्यान 2000ची तुम्ही खरेदी केली तर 10 रुपयाला तुम्हाला 5 रुपये किलोचे 2 किलो कांदे मिळणार.
ओके. तर त्यांनी असं सांगितलेलं की जेव्हा आपण 2000 रुपयाची खरेदी करणार आहोत, तर 2000च्या खरेदीनंतर 2 किलो कांदे जे आहेत ते आपल्याला प्रति किलो 5च्या हिशोबाने मिळणार आहेत. अशी एकंदरीत ही स्कीम आहे. तर 15 ऑगस्टसाठी, 15 ऑगस्टपासून पुढील 5 दिवसापर्यंत ही सर्व स्कीम जी आहे ती पटेल आर्ट मार्टमध्ये चालू आहे. तर मित्रांनो, पटेल आर्ट मार्टला आजच भेट द्या.
वरील सर्व आकर्षक दरातील खरेदी आपल्याला करता येणार आहे आता आपल्या खोपोली शहरातील शिळफाटा येथील पटेल आर मार्टमध्ये. आणि हो मित्रांनो, आता पटेल आर्ट मार्टमध्ये जाऊन खरेदी करण्याची आपल्याला आवश्यकता नाही. आजच गुगल प्ले स्टोअरमधून पटेल शॉपिंग मार्टच्या ॲपला डाउनलोड करा आणि आता याच दरामध्ये आपण घर बसल्या देखील खरेदी करू शकता आणि तीही फ्री होम डिलिव्हरीमध्ये. हो मित्रांनो, पटेल आर मार्टच्या शॉपिंग ॲपवरनं आपण आता याच दरातील सर्व खरेदी घर बसल्या अगदी फ्री होम डिलिव्हरीमध्ये देखील करू शकतात. आपल्या ऑर्डर आजच करा आणि पटेल आर मार्टला अवश्य भेट द्या.